कोणा नहीं कंटाया, मन शेतकरी राजा भोया, याला कोणी बी कापस गया. मन शेतकरी राजा भोया, याला कोणी बी कापस गया.
मन शेतकरी राजा बोया, याला कोणी बी कापस गया. मन शेतकरी राजा बोया, याला कोणी बी कापस गया.
मन शेतकरी राजा भोया, याला कोणी बी कापस गया. मन शेतकरी राजा भोया, याला कोणी बी कापस गया.
मन शेतकरी राजा बोया, याला कोणी बी कापस गया. मन शेतकरी राजा बोया, याला कोणी बी कापस गया.
ऐका, मला शेतकरी राजा भोया, यांना कोणी बी कापस गया.
हा हा, बरोबर आहे.
त्याला कारण आहे.
कसं हो?
कारण का की शेतकरी कुणाजवळ वीस एकर जमीन, कुणाकडे पंचवीस एकर जमीन, तरी देखील शेतकरी सुखी नाहीये.
हा, कोणाकडे पन्नास एकर जमीन, पण तो शेतकरी कधी सुखी राहत नाही. याला कारण काय?
त्याला कारण आहे, त्याला दोन व्यक्ती जबाबदार आहे.
काय? कोण कोण?
एक तर इकडे हा निसर्ग साथ देत नाही आणि इकडे सरकार मालाला भाव देत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. शेतीमध्ये
कारण का की निसर्ग केव्हा केव्हा काय करतो, माल चांगला दिसायला लागला का मग आवरण भरून येतो आणि केव्हा पडतो त्याचा नियम नाही राहिला.
हा हा शेत बरोबर आहे. पुरे पाणीच पाणी.
पाणीच पाणी, सगळा माल खराब होतो.
आणि समजा थोडाफार जर माल आला घरात
आणि समजा थोडाफार माल चांगला घरात आला का मग सरकार मालाला भाव देत नाही.
आणि मार्केटमध्ये
जोपर्यंत शेतकऱ्याकडे माल आहे तोपर्यंत मालाला भाव नाही.
हा हा
आणि जेव्हा शेतकऱ्याचा माल कटला बेभाव का मग त्या मालाला भाव येतो.
हा हा बरोबर आहे.
व्यापाऱ्याचा व्यापाऱ्याचा
हा, आणि त्या शेतकऱ्याच्या सुद्धा सध्या राहतात की मी जसं शेतकरी झालो
हा तसा माझ्या पोऱ्याला मी शेतकरी होऊ देणार नाही.
काहीतरी नोकरी लावणार माझ्या मुलाला, डॉक्टर बनवणार, इंजिनियर बनवणार.
हा, त्याचं स्वप्न असतं ते काय करतो तेवढ्यासाठी.
मग तो काय करतो? रागीन काम गायस घाम करस रंगत ना पाणी,
पाणी
शेतकरी करस रंगत ना पाणी,
शेतकरी कर तुला पाणी,
त्या शेत सावकार करतस या पर ऐका, त्या शेत सावकार करतस या पर.
ऐका मालना धनी, ऐका मालना धनी.
शेतकऱ्यांच्या जीवावर कोण मजा मारत?
कोण?
व्यापारी.
त्या बी तूप संग खातस पोया मन शेतकरी भोया. त्या बी तूप संग खातस पोया मन शेतकरी भोया.
मना शेतकरी होया.
मन शेतकरी राजा बोया, याला कोणी बी कापस गया. मन शेतकरी राजा बोया, याला कोणी बी कापस गया.
हो, निवड आली, निवड.
निवड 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 आली. हो हो हो, निवड आली.
अरे निवड आली. हो हो, जनरल जनरल बरोबर आहे.
जनरल जनरल विषय, हा गल्ली ते दिल्ली पर्यंत विषय आहे.
आवाज गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत विषय हा.
आहे का नाही?
हो हो, आली.
ज्या वेळेस निवड जवळ आली तर मग पुढारी लोक गावात चक्रा मारायला सुरुवात करतात.
काय करतात? चक्रा मारतात.
आज या गावात दौरा, उद्या त्या गावात दौरा, आहे का नाही?
अप्पा अप्पा जिबो.
हा, मग ते असं विनंती करता, हात जोडता.
हा हो, हजार
हजार रुपये फुली, दोन हजार फुली.
हा, हजार नाही दोन हजार.
रुपये हजार. हा,
हा, आणि दोन हजार खोली देऊन का होईना परंतु मतदान करून घेता.
हो. बरोबर आहे. मग आता काय विचार आहे?
आणि मग मतदान झाल्याच्या नंतर मग मात्र तो पुढारी काही त्या गावाला लवकर दिसत नाही.
मग आता काय विचार आपला?
आणि आमचा विचार असा आहे की या वर्षी आपल्या गावातून आम्ही तुम्हाला निवड निवडलो उभं करणार.
हा, म्हणजे ह्या वर्षी मला उभा करायचंय आणि सर्वांचे जर झाला भाऊ सर्वांचा, तर मी सर्वांना विनंती करणार, सर्वांना जी भू तात्या आप्पा मी उभाशे उपटी मारा अरे निवाडून द्या.
हो, सर्वांच्या विनंती करणार. हा, माली उपटी मारा. हा, निवाडी द्या.
मी तुमच्या गावाचे काम करणार.
काम करणार.
तुमच्या गावाचा रोड खराब आहे, मी पुढे डांबरीकरण करणार.
मी माझे खड्डा करत चालतो.
ए खड्डे करशील का? हा, तुमच्या गावाला एक टाइम एस टी येते.
पक्का डांबर बंद करत टाकतो.
ए बाय.